मित्रांनो, आपल्या कुटुंबातील एखादा व्यक्ती निराधार अनुदान योजनेअंतर्गत प्रति महिन्यासाठी जे पेन्शन राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून दिले जाते, यामध्ये Sanjay Gandhi निराधार अनुदान योजना असेल, श्रावणबाळ निराधार अनुदान योजना असेल, विधवासाठी जे निराधार अनुदान योजना आहे, दिव्यांग म्हणजेच अपंग लाभार्थ्यासाठी ज्या निराधार अनुदान योजना आहेत, ज्येष्ठ नागरिकासाठी असेल, वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना आहे, ज्या काही योजना आहेत राज्य सरकारच्या असो या केंद्र सरकारच्या योजना असो, या योजनेअंतर्गत जे प्रति महिना तुम्हाला 1500 रुपये दिले जात आहेत, हे पैसे जर सलग आपल्या खात्यावरती जर मिळवायचे असेल तर एक काम आपल्याला तात्काळ करायचं आहे. ते काम नाही जर आपण पूर्ण केलात तर आपले निराधार अनुदान योजनेचे पैसे होणार पूर्णपणे बंद. व्यवस्थित माहिती पाहून घ्या. हा व्हिडिओ संपल्यानंतर गावातील प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून प्रत्येक लाभार्थ्यांना ही माहिती होईल आणि भविष्यामध्ये या लाभापासून एकही लाभार्थी वंचित राहणार नाही. व्यवस्थित माहिती पाहून घ्या. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, निराधार अनुदान योजनेचे पैसे आपल्या बँक खात्यामध्ये जर आपल्याला मिळवायचे असेल तर आपल्याला बँकेला आधार लिंक करणं आवश्यक आहे. म्हणजेच आपल्या बँक अकाउंटला आधार ई-केवायसी करून घेणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपल्या बँक खात्याला ई-केवायसी होणार नाही, म्हणजेच आधारची ई-केवायसी होणार नाही, तोपर्यंत आपल्या खात्यावरती हे पैसे येणार नाहीत. नोव्हेंबर महिन्यापर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून पैसे दिले गेले आहेत. डिसेंबर पासून जर लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे पाहिजे असेल तर डीबीटी लिंक असणं आवश्यक आहे. म्हणजेच आपल्या बँक खात्याला डीबीटी ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे. याबद्दलची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय घेऊन त्या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलेल्या होत्या. ज्या काही योजना होत्या निराधार अनुदान योजनेअंतर्गत, यामध्ये Sanjay Gandhi निराधार अनुदान योजना असेल, श्रावणबाळ निराधार अनुदान योजना असेल, विधवासाठी योजना असेल, वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना असेल किंवा जे काही विधवा असेल, दिव्यांग असेल, ज्या काही विविध योजना आहेत निराधार अनुदान लाभार्थ्यांसाठी देण्यात येणाऱ्या, या योजनेचा जर प्रत्यक्षात आपल्याला लाभ जर घ्यायचा असेल दर महिन्याला तर आपल्या बँक खात्याला डीबीटी लिंक ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे. याबद्दलची माहिती त्या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे घेण्यात आली होती. याबद्दलचा आपण शासन निर्णय सुद्धा आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेला होता. परंतु भरपूर असे लाभार्थी अद्यापही आधार लिंक केलेले नाहीत, म्हणजे डीबीटी बँक खात्याला ऍक्टिव्ह केलेले नाही आहेत. मग अशा लाभार्थ्यांना येणाऱ्या हप्त्यापासून म्हणजे पुढील महिन्यापासून त्यांच्या खात्यावरती हे पैसे येणार नाहीत. जर डीबीटी ऍक्टिव्ह असेल, अंगठा मारून तुम्ही कोणत्याही ठिकाणी पैसा घेत असाल तर तुमची डीबीटी ऍक्टिव्ह आहे.
परंतु आतापर्यंत जर तुम्ही बँकेच्या माध्यमातून म्हणजे बँकेत स्लिप भरून असेल, बाहेर कुठे तुमचा अंगठा बसत नाही आहे, जर तुम्ही पैसे घेत असाल तर तुमचे हे पैसे बंद होऊ शकतात. त्यासाठी लवकरात लवकर आपल्या बँक खात्याला आधार लिंक करून घ्या. अतिशय महत्वपूर्ण ही माहिती आहे. आता यामध्ये भरपूर असे लाभार्थी या ई केवायसी पासून म्हणजेच आधार ई केवायसी पासून बँकेला हे या ठिकाणी पूर्णपणे दूर होणार आहेत. याचे मुख्य कारण म्हणजे काही लाभार्थ्यांचे अंगठ्याचे ठसे बसणार नाही आहेत, काही लाभार्थ्यांचा जो डोळ्याचा चेहरा असेल किंवा फेस असेल यांना जी केवायसी करायला लागते ती केवायसी सुद्धा होणार नाही. मग यामुळे काही लाभार्थी या योजनेपासून नक्की दूर होऊ शकतात. याबद्दलची माहिती अद्यापही राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आली नाही. ज्या लाभार्थ्यांची जी काही डीबीटी ऍक्टिव्ह असेल किंवा आधार लिंक होत नाहीये, अंगठा बसत नाहीये, मग अशा लाभार्थ्यांचं काय होणार याबद्दलची माहिती अजून देण्यात आली नाही. जेव्हा माहिती सर्वप्रथम राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात येईल तेव्हा आपल्या चॅनलवरती आपण सर्वात अगोदर अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया. परंतु ज्या ज्या लाभार्थ्यांनी आतापर्यंत डीबीटी लिंक केलेले नाही आहेत, म्हणजे आधार लिंक बँक खात्याला केलेले नाही आहेत, अशा सर्व लाभार्थ्यांनी लवकरात लवकर आधार लिंक बँकेला करून घ्या. भरपूर असे ग्रामीण भागातील लाभार्थी भरपूर अशा योजनेपासून दूर आहेत. त्याचे मुख्य कारण म्हणजे आपल्या बँक खात्याला डीबीटी ऍक्टिव्ह न असणे, म्हणजेच आपल्या बँक खात्याला आधार लिंक न असणे. त्यासाठी शक्यतो सर्व लाभार्थ्यांनी आपल्या बँक खात्याला आधार कार्ड डीबीटी ऍक्टिव्ह ठेवा. म्हणजे प्रत्येक योजनेचे पैसे आता डीबीटी मार्फतच वितरित केले जात आहेत. यामध्ये केंद्र सरकारच्या ज्या काही विविध योजना आहेत किंवा राज्य सरकारच्या ज्या काही विविध योजना आहेत, अशा सर्व योजनेचे पैसे थेट डीबीटी मार्फतच आपल्या बँक खात्यावरती पाठवले जात आहेत. त्यासाठी शक्यतो ज्यांना गरज आहे त्यांनी सुद्धा करू शकता, परंतु ज्यांना गरज नाही आता सध्या, भविष्यामध्ये जर त्यांना कोणत्याही योजनेचा लाभ पाहिजे असेल तर त्यांच्या बँक खात्याला डीबीटी ऍक्टिव्ह करणं गरजेचं आहे, आधार लिंक करून घेणं गरजेचं आहे. आता याचं मुख्य कारण म्हणजे डीबीटी लिंक का केले जात आहेत शासनामार्फत, एकतर थेट डायरेक्ट त्या बँकेत लाभार्थ्यांच्या पैसे येतात आणि भरपूर असे लाभार्थी या ठिकाणी मयत झालेले आहेत, मग अशा लाभार्थ्यांना सुद्धा लाभ दिले जात आहे. जे मयत झालेले आहेत असे लाभार्थी सुद्धा या योजनेपासून दूर होणार आहेत. जे ऍक्च्युली करेक्ट लाभार्थी आहेत अशा सर्व लाभार्थ्यांना या योजनेचा नक्की फायदा होणार आहे आणि लवकरात लवकर या योजनेचा लाभ त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचावा यासाठी हा एक महत्वपूर्ण राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून पाऊल समोर आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की आवर्जून शेअर करा, कारण आपल्या गावातील एकही लाभार्थी या योजनेपासून दूर होणार नाही किंवा त्यांना आतापर्यंत माहिती नाही आहे की इथून पुढे डीबीटी मार्फत पैसे राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून वितरित केले जाणार आहेत निराधार अनुदान योजनेचे. त्या निराधार अनुदान योजनेचे पैसे घेण्यासाठी आपल्या बँक खात्याला आधार लिंक असणे आवश्यक आहे आणि डीबीटी ऍक्टिव्ह गरजेचं आहे.
आता या ठिकाणी हा व्हिडिओ संपलाय. जास्तीत जास्त मित्रापर्यंत परत एकदा सांगतोय, नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण प्रत्येक व्हिडिओचे अचूक अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जातील. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.